आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेले आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेले आहे अस एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती सुंथडे ओढणे हे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्या त्यांना हे बोलणं शोभत नाहीये हे आमच्या दृष्टीने सांगायचं ते ज्या पद्धतीनं म्हणताय केलेली त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे कारण चर्चा जरा वेगळी इकडं निघायची चर्चा वेगळी इकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे ते जे काही त्यांनी बोलले वकील त्यांचे बोलले त्याच्यावरती मला असं भाष्य करायचंय की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी ह्याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं काल हो का ते काल कोर्टात बोलताना असं म्हटलं माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या संदर्भात किंवा वादा त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची माझ्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं मध्यस्थी झालेली होती काही मोबाईल वगैरे चा काही दिवस काढून घेतलेला होता असं ते म्हणजे तीन गोष्टी एक त्या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही गुन्हा मागे केला नाही आणि फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिली होती भपश दिलेलं होतं लग्नासाठी आणि तिसरा मुद्दा जो आहे सोन हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी घाण टाकले त्यांनी तुमच्याकडे कधी पैसे मागितले नाही सर मला एक एक प्रश्न उत्तर आचरण येणार नाही तुम्ही जर म्हणता पहिला प्रश्न कोणला होता त्यांनी सांगितलं की मोबाईलचा मुद्दा नाही त्याची कल्पना दिली नाही ना आणि त्याची कल्पनाही नाही कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्य झाले हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी ते सरळ सरळ माझ्या चारित्र्यावरती संशय घेतलेला दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून द्या जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे पण माझ्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन हजाराचा मोबाईल तुम्ही आता दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे त्याचे नाही नाही ना, ना, त्यांनी मागितला त्यांनी मागितला माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना राकडच्या क्रोमोमध्ये ते आले राकडच्या क्रोमोमध्ये माझ्या मुलीने बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं तू मला करून पप्पा करून घेऊन दे मुलीने एक फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्ड आहे आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे त्या मोबाईलची ही रिसेट क्रोमा शोरूमचे रिशिट तुम्हाला करून असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीस ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेलं आहे आणि त्याचे जे ईएमआय मी आजही हप्ते भरतो त्याची ईएमआय भरतोय ते बँकेच्या स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या आणि दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ गेला नाही चाळीस लाख आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत तर चाळीस लाखाच्या पैशाला मागतो इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावाची काही जमीन होती तिथं सुद्धा आम्ही हक्क स्वडपत्र देऊन टाकलो आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली असं त्यांचा आरोप होता त्यामुळे हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असं त्यांनी साठी छळक केला नाही तसं काही नाही हुंड्यासाठी छळक केलं नाही म्हणता गाडी मागितली नाही म्हणता तर मी पाच कोटीच्या गाड्या त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही एम जी ऍक्टर गाडी बुक केलेली फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जे ऍक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्यांचा रिफंड पण माझ्या अकाउंटला आले तर ही त्याच्या दिस एमजे अॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले ही जर गाडी गेली तर मी ती गाडी सोडून देईल नाही तर तिथं पेटून देईल दे। मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे पर्सनलच गाडी पाहिजे त्यानंतर मी पर्सनल गाडी लागणार okay, so, गेली दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच फोड पाच गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटी काही नाही निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोड गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगते ती गाडी गुचडे नावाच्या इसमधे मारून या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट हा नंबरही झूम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राघो गुचडे या नावाने आहे त्या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा ते सी तीन हजार ह्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडं कुठलीही गाडी नाही आहे एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाचा लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकील आधीच माझ्या लग्न मुलीची लग्न दोन ठिकाणी मोडली त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला ला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक महिन्यात जावायला चांदीचंच चा ताट पाहिजे सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामण देतं माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली ती मे करून घेऊन आता केला की आधीच माझ्या दोन टक्के मोठे होती नेमकं काय झालं होतं त्यांनी हस्तक्षेप केला होता त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायस्रोस्ट आहे त्यामुळं आधी ह्याला कारणीभूत हगवणे आहेत आणि त्याचंही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल लोक घेऊन त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित खाक दाखल आहे आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निवेश सेवांकडं त्या घागरून तुम्ही त्यांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं तुम्ही शंभर लोक म्हणून त्याच्याकडे ला त्यामुळे त्यांनी तुम्हाला धंद केली असायचं त्यांनी हर आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय जर त्यांची सूर मयेश हे महेश हे म्हणतात तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सूर महेश झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा ज्यावेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणला तर आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या गटात सामील होता निलेश चव्हाण या गटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होत याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या काटात हाही सामील असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं माझ्या मुलीचं मैत झाल्यानंतर तिच्या अंतविधी अंत्यविधी चालू झालं दुसऱ्या दिवशी आंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट मोहन कसपटे आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली त्या मुलाईलाही तुम्ही काय करसाल त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्याच हा राजे राजेंद्र आगवण्याच्या सख्या भावाने मोठ्या जय प्रकाश आगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेंडसाळ होती ते रडते तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे राजे उत्तम भैरट येऊन हो प्रभात रोडला आगवण्यांच्या घरी गेले आगौवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवण्याच्या घरी हे दो दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश साव्हाच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश आगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे बाळाला आमच्याकडे त्यावेळेस निलेश साव्हा बंदुकीचा धाग दाखवून त्या आजोबावर पिस्तोलाचा धाग दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण को, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही का ओळखत नाही तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला पाहिलेलं नाही जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सा सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं निलेश साव्हाकडून सांभाळायला दिलं होतं म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून दिलेला आज व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं झालं त्या दिवशी आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांचे डोंगरा साहेबांशी बोललो होतो त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या त्यानंतर आम्ही पावता राहिलं एन सीएनसी नोंदवलेली या हरवली तुमच्या असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले का हो ते मी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी जाऊन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले त्यावेळेस जमीन खरेदी खरेदीसाठी माहिती आमच्याकडे नाही म्हटल्या तर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले तो आता याचा भाग आहे सगळं कोर्टाचा भाग आहे त्याच निष्पन्न आता आपलं प्रसार माध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे ते कायद्याच्या तरने काय म्हणले असतील हे तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून चार थापडा मारून जर एकायद्याचं मयत होत असेल हे तुम्ही ठरवा समाजाने ठरवा सहा दिवस त्याला मारहाण होत होते त्याला जर त्याच ते म्हणत असेल की चार थापडी तर आता तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवाडा करावा कोर्ट तर करेलच तुम्ही प्रसारमाध्यमांनी याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येते तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावर आम्ही काहीही करू शकतो दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी घेऊन गेलेले ते नेहमीच सांगायचं ना लग्न ठरवतेच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं त्यांच्या जन्मपत्रिकेचे जो बायोडाटा असतो त्या बायोडाटा मध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालेंदर तर यांचं नाव आहे खाली नाही ना ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो मी आपल्या माध्यमाशी न्याय आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी तुमच्याकडे आणून सोडलं कुठली मागणी न करता त्याचा आता हे आहे सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम होऊ शकतो त्यामुळे मला त्याची जास्त न्यायप्रविष्ट जास्त एवढं सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण मारहाण त्यावेळेला एकदा आली होती तो तारखेला त्यावेळेस ती तशी आई कशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये मला छळ होतोय तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही याच्यावर सात वाजता फोन आला तिला जावं लागलं जावं लागलं लागलाय की वैष्णवीची मनोवृत्ती जे आत्महत्या करण्याची दिशे होती कारण याच्या आधी दोनदा तीन अशाच प्रकारे एकदा उंदराचा औषध करून घेतले गेला एकदा धावत्या करून मुक्ती मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्या मुक्तीची टेंडन्सी होती अशा प्रकारे आता ती टेंडन्सी होती की नाही होती आता ते काही आरोप करतील काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात तुम्हाला पण मुली बाळे असते मुलं बाळा असतील एखाद्याच्या असं आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेहनत तिच्यावरती असे वाईट वाईट उडवू नका तुम्हाला ही मुलं असतील मुली असतील नसतील पण तुम्ही असे एखाद्या लॅकराच लेकराच हे नका करू धन्यवाद मला एवढं सांगायचं या तुमच्या प्रसारमाध्यमातून ありがとう